म्हणजे भक्ती कशी करायला लावली आणि कोणाची करायची यावर एक दृष्टांत सांगितला आहे. तर वज्रकिटकेचा हा दृष्टांत आहे. एका सद्भक्ताला आताड्याच्या आत एक रोग लागलेला असतो, म्हणजे ती किडी असती. तर त्या किडीला घनाचे घाव घातल्याने ती मरत नाही, गरम पाण्यात टाकल्याने मरत नाही, कोणत्या शस्त्राने त्या किडीचा छेद होत नाही, म्हणजे ती कोणत्याही प्रकारे मरत नाही. तर त्या सद्भक्ताला खूप त्या किडीमुळे असं दुःख होऊ लागलं. तर एक डॉक्टर असतो की त्याला त्या किडीचं औषध माहीत असतं, पण त्याला ते रोगच तो काय या सद्भक्ताला माहीत नसतो. त्याचप्रमाणे दुसरा डॉक्टर असा असतो की त्याला त्या व्यक्तीला जो रोग लागला आहे तो माहीत असतो, पण त्याचं औषध माहीत नसतं. एकाला औषध माहीत असतं पण तो रोग माहीत नसतो. पण एक डॉक्टर असा असतो की त्याला त्या किडीला कोणतं औषध पाहिजे आणि ती कीड कोणती आहे, म्हणजे तो रोग कोणता आहे हे दोन्ही जाणतो. तो डॉक्टर त्या व्यक्तीला आपे औषध देतो आणि ती किडी तडफडून मरते आणि त्या व्यक्तीला बरं वाटतं. तर आपल्यासाठी जर डॉक्टर असतील तर परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे आहेत. आणि त्यांनी जी अनन्य भावानी जी आपल्याला परमेश्वर भक्ती आणि वचनरूपी जे आचार करण्यासाठी सांगितलं आहे, आपण त्याप्रमाणे आपली वाटचाल करून आपली परमेश्वराच्या मार्गाची वाटचाल करू शकतात. पूजनीय आचार्य हे म्हणजे खरी भक्ती जी परमेश्वराच्या सन्निधानात राहून केली त्यांनी, तर त्यांची एक मी थोडक्यात लीळा सांगतो. पूजनीय आचार्य यांचा हे स्वामींसोबत डोमेग्रामला असताना तर ते तापाने एकदम असे व्याकुळ झालेले असतात आणि स्वामी दुपारचा पूजा अवसर जेव्हा असतो तेव्हा ते आसनावर येऊन बसतात आणि सर्व भक्तिजन पण त्यांच्या समवेत येतात. तिथे सर्व भक्तिजन येतात, दादोस असतील, नातोबा असतील, सगळे भक्तिजन असतात, बायसा असते. त्या ठिकाणी स्वामी बघतात की आचार्य नाही आले आणि मग ते भक्तिजनांना म्हणतात की आमचे वानर या काही इथे दिसती नाहीत. तर तिथे दादोस त्यांना बोलायला जातात आणि स्वामींना अगोदरच सांगतात की तुमचे वानर या काही तापाने फणफणत आहेत. मग स्वामी सांगतात की त्यांना इकडे बोलवा. स्वामी आचार्य जेव्हा स्वामींसमोर येतात आणि स्वामी त्यांना विचारतात की तुम्हाला ताप आलेला आहे असं मला कळालं आणि तुम्हाला स्वतःला उभं पण राहता येत नाही. तर आचार्य तिथे इतके तत्पर असतात की म्हणतात की मला कुठे ताप आलाय. मग स्वामी त्यांना म्हणतात की मी तुम्हाला एका